व्हेज बिर्याणीमध्ये काही ऑप्शन्स शोधताय तर आज आपण बघणार आहोत डाळ बिर्याणी. हो, नाव ऐकून थोडे वेगळे वाटेल, पण एकदा खाल ना तर तुम्हीसुद्धा फॅन व्हाल ह्या बिर्याणीचे. अगदी झटपट म्हणणार नाही मी, पण रेग्युलर बिर्याणीपेक्षा नक्कीच कमी वेळात होणारी अशी ही चणाडाळ बिर्याणी. चला वळूयात रेसिपीकडे. बिर्याणीसाठी सर्वात पहिले दोन वाटी डाळ स्वच्छ धुवून तासभर तरी आधी गरम पाण्यात भिजायला ठेवूयात. डाळ भिजेपर्यंत टोपामध्ये पाणी गरम करून त्यात एक तमालपत्र, दालचिनी, हिरवी वेलची, स्टारफूल, काळे मिरी, लवंग, मीठ, तूप, शाही जिरे घालून दोन ग्लास स्वच्छ धुवून घेतलेला बासमती तांदूळ घालून तो सुटसुटीत होण्यासाठी अर्ध्या लिंबाचा रस घालून तो शिजायला ठेवूयात. आता बिर्याणी मसाला तयार करण्यासाठी तीन चमचे धने, दोन मसाला वेलची, एक जावित्री फूल, दालचिनी, एक चमचा शाही जिरे, एक चमचा जिरे, पाच हिरवी वेलची, एक चमचा बडीशेप, एक स्टार फूल, काळे मिरी मंद गॅसवर त्याचा सुगंध दरवळेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर त्यात चार ते पाच लाल मिरची आणि तमालपत्र घालून सर्व जिन्नस हलके भाजून थंड करून त्याची पूड करून घेऊयात. खडे मसाले भाजेपर्यंत राईस शिजून रेडी आहे. फक्त सत्तर ते ऐंशी टक्केच राईस इथे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि आपल्याला हवा तसा राईसही रेडी आहे. तो एका स्ट्रेनरवर काढून त्यातले पाणी नितळवून घेऊया. आता पॅनमध्ये तेल गरम करून त्यात पाच मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घाला आणि ते मध्यम आचेवर सातत्याने ढवळत सर्व बाजूने एकसारखे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्या. ह्यामधील अर्धा कांदा बिर्याणीच्या मॅरिनेशनसाठी वापरून थोडा कांदा नंतर वरून घालण्यासाठी ठेवूयात. ठेवलेला कांदा हा थंड झाल्यावर कुरकुरीत होईल. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला बिर्याणी बनवायची आहे त्या भांड्यामध्ये भिजवलेली चण्याची डाळ पाणी निथळून घेऊन त्यात हा ब्राऊन केलेला कांदा, आले लसूण पेस्ट, एक वाटी दही, उभ्या चिरलेल्या दोन मिरच्या, तमालपत्र, तयार केलेला बिर्याणी मसाला, कोथिंबीर, तेल, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा तूप, दोन बारीक चिरलेले टोमॅटो, हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि कमीत कमी पंधरा मिनिटे तरी मॅरिनेट करायला ठेवायचे आहे. इथे गॅसची फ्लेम मी अजून ऑन केलेली नाही आहे.
दहा ते पंधरा मिनिटांनंतर गॅसची फ्लेम ऑन करूयात आणि पाच मिनिटे पाणी न घालता वाफ काढून घ्यायचे. नंतर त्यामध्ये डाळ शिजवण्यासाठी थोडे गरम पाणी ओतून त्यावर झाकण ठेवून शिजवून घेऊयात. आता पहा, डाळ व्यवस्थित शिजलेली आहे आणि दाटसर अशी ग्रेव्हीसुद्धा तयार आहे. आता गॅस एकदम मंद करून ह्यात जाईल बारीक चिरलेली कोथिंबीर आणि फ्राय केलेला कांदा. आता शिजवलेला भात असा व्यवस्थित ग्रेव्हीवर स्प्रेड करून घ्यायचा आहे. आता ह्यावर पुन्हा जाईल फ्राय केलेला कांदा, कोथिंबीर, तूप आणि केसर घातलेलं दूध. असा जाड तवा गरम करून त्यावर टोप ठेवून फक्त वीस मिनिटे मध्यम आचेवर झाकण घट्ट ठेवून दम द्यायला ठेवूयात. वीस मिनिटांनंतर इथे चणाडाळ बिर्याणी सर्व करण्यासाठी रेडी आहे आणि सात ते आठ लोकांसाठी हे अगदी अचूक प्रमाण आहे. गरम गरम बिर्याणी ही रायता पापडसोबत सर्व करा. व्हेज बिर्याणीमध्ये daal biryani हे एक best option आहे. नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.